शेतकरी बांधवांनो, अवकाळी पाऊस आपल्या मेहनतीवर पाणी फेरतो, पण योग्य नियोजन केल्यास टोमॅटो पिकांचे नुकसान कमी करता येते. चला तर मग जाणून घेऊया अवकाळी पावसानंतर टोमॅटो पिकासाठी योग्य खत व बुरशीनाशक नियोजन. अवकाळी पावसामुळे टोमॅटो पिकाचे खत आणि बुरशीनाशक व्यवस्थापन, ज्यामुळे रोगांचा प्रादुर्भाव वाढतो आणि पोषणतत्वांची कमतरता निर्माण होते. अशा परिस्थितीत योग्य खत आणि बुरशीनाशक नियोजन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. खत नियोजन. अवकाळी पाऊस थांबल्यानंतर जमिनीतील ओलावा आणि पिकाची सध्याची स्थिती पाहून खत व्यवस्थापन करावे. पालाश पोटॅश युक्त खते. पालाशमुळे पिकाची रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि पेशी मजबूत होतात. पावसामुळे जमिनीतून पालाश वाहून जाण्याची शक्यता असते, त्यामुळे याची कमतरता भरून काढण्यासाठी 0-0-50 पोटॅशियम सल्फेट या विद्राव्य खताची 5 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी किंवा म्युरेट ऑफ पोटॅश हे खत जमिनीतून द्यावे. कॅल्शियम आणि बोरॉन. कॅल्शियममुळे पेशींची वाढ चांगली होते आणि फळे तडकण्यापासून बचाव होतो, तर बोरॉनमुळे परागीभवन आणि फळांची गुणवत्ता सुधारते. पावसामुळे या दोन्ही सूक्ष्म अन्नद्रव्यांची कमतरता जाणवू शकते. यासाठी कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन यांची एकत्रित फवारणी 2 ते 3 ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात करावी. सूक्ष्म अन्नद्रव्ये मायक्रोन्यूट्रिएंट्स. पावसामुळे जमिनीतील सूक्ष्म अन्नद्रव्ये वाहून जातात. त्यामुळे पिकाला आवश्यक असलेल्या झिंक, लोह, मॅग्नेशियम यांसारख्या सूक्ष्म अन्नद्रव्यांची पूर्तता करण्यासाठी बाजारात उपलब्ध असलेल्या संयुक्त सूक्ष्म अन्नद्रव्यांची फवारणी करावी. बुरशीनाशकांचे नियोजन. अवकाळी पावसानंतर टोमॅटो पिकावर लेट ब्लाईट, लवकर येणारा करपा, पानांवरील ठिपके यांसारख्या बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता असते. त्यामुळे प्रतिबंधात्मक उपाययोजना करणे आवश्यक आहे. संरक्षक बुरशीनाशके. पाऊस थांबल्यानंतर लगेच मॅन्कोझेब किंवा क्लोरोथॅलोनिल यांसारख्या संरक्षक बुरशीनाशकांची 2 ते 2.5 दशांश ग्रॅम प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. हे बुरशीनाशक बुरशीचा प्रादुर्भाव होण्यापासून प्रतिबंध करते. आंतरप्रवाही बुरशीनाशके. जर रोगाचा प्रादुर्भाव झाला असेल तर अझॉक्सिस्ट्रोबन, पायरॅक्लोस्ट्रोबिन, मेटलॅक्सिल अधिक मॅन्कोझेब यांसारख्या आंतरप्रवाही बुरशीनाशकांचा वापर करावा. ही बुरशीनाशके पिकाच्या आत जाऊन बुरशीचा नाश करतात. यांचा वापर 1 ते 1.5 दशांश मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणात करावा. संयुक्त बुरशीनाशके. काही वेळा दोन्ही प्रकारच्या बुरशीनाशकांचे मिश्रण असलेले उत्पादन वापरणे फायदेशीर ठरते. हे बुरशीनाशक एकाचवेळी प्रतिबंधात्मक आणि उपचारात्मक असे दोन्ही काम करते. बुरशीनाशक फवारणीची वेळ. बुरशीनाशकांची फवारणी शक्यतो सकाळी किंवा संध्याकाळी करावी, जेव्हा आर्द्रता जास्त असते आणि सूर्यप्रकाश तीव्र नसतो. आधी पावसामुळे पिकांच्या रूट डॅमेज होण्याच्या खूप मोठ्या शक्यता असते. पिकाच्या रूट सुधारण्यासाठी आपण आमचे प्रगत रूट किटचा वापर करावा. त्यासोबत प्रगत सायजर हे सुद्धा औषध द्यावे. रोपच्या घरपोच ऑर्डरसाठी आपण स्क्रीनवर असेल नंबरवर कॉल करू शकता आणि आपली ऑर्डर कन्फर्म करू शकता. इतर महत्त्वाच्या टिप्स. पाण्याचा निचरा. शेतात पाणी साचणार नाही याची काळजी घ्यावी. पाण्याचा योग्य निचरा होणे महत्त्वाचे आहे. रोगग्रस्त पाने काढणे. जर काही पाने किंवा फांद्या रोगामुळे खराब झाल्या असतील तर त्या लगेच काढून नष्ट कराव्यात. हवेशीर वातावरण. पिकाच्या दोन ओळींमध्ये योग्य अंतर ठेवावे, जेणेकरून हवा खेळती राहील आणि आर्द्रता कमी होईल. फवारणीचे वेळापत्रक. रोगाचा प्रादुर्भाव आणि हवामानानुसार फवारणीचे वेळापत्रक ठरवावे. साधारणपणे 7 ते 10 दिवसांनी फवारणी करावी. अवकाळी पावसाच्या परिस्थितीत संयम आणि योग्य नियोजन हेच यशाचे गमक आहे. खत आणि बुरशीनाशक यांचे वेळेवर आणि योग्य प्रमाणात नियोजन करून आपले टोमॅटो पीक वाचवा आणि उत्पादन वाढवा.